बघा, एबीसी हे एकत्रितपणे एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. एकटा ए हा छत्तीस दिवसात, बी हा एकटा साठ दिवसात ते काम करत असेल तर एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा संदिग्ध दर्शनी अवघड वाटणारा मात्र अगदी सोपा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गणित सोडवत असताना लेकरांनो एबीसी तिघजण मिळून काम अठरा दिवसात पूर्ण करतात. लक्ष द्या, म्हणजे याचा अर्थ ए अधिक बी अधिक सी हे काम तिघजण अठरा दिवसात पूर्ण करतात. लक्ष द्या, हे अठरा दिवसात काम पूर्ण करतात बाबा. याच्यामधून जर समजा आम्ही या एबीसी मधून जर समजा वजा एबीचं जर आम्ही काम वजा केलं ए अधिक बीचं, ए आणि बी यांची कार्यक्षमता दर्शवली की बाबा ए हा ते काम छत्तीस दिवसात पूर्ण करतो आणि बी हा ते काम साठ दिवसात पूर्ण करतो, तर लक्ष द्या याची मांडणी करायची कशी. एबीचं काम हे वजा होईल इकडं, म्हणजे एकंदरीत आम्हाला सी वजा ए बी अशा पद्धतीचं हे समीकरण बनते. हे सी म्हणजे काय, तर तिघांचं एका दिवसाचं काम, तिघजण मिळून ते काम अठरा दिवसात पूर्ण करतात. तिघांचं एका दिवसाचं काम येणार एक छेद अठरा, त्याच्यामध्ये सी सुद्धा सन्निहित आहे, पैकी दोघांचं काम आपण वजा करत आहोत. आता वजा एचं काम एका दिवसात ए म्हणजे किती काम करतो असा जेव्हा तुम्ही प्रश्न कराल, ए ते एकूण काम छत्तीस दिवसात पूर्ण करतो, एचं एका दिवसाचं काम किती, तर एक छेद छत्तीस असं. बी हा ते काम साठ दिवसात पूर्ण करतो, बीचं एका दिवसाचं काम किती सर, तर एक छेद साठ असं. हे काय, प्रत्येकाची आपली आपली कार्यक्षमता असते. लहान लेकराच्या डोक्यावर पन्नास किलो वजन आपण नाही देऊ शकत, त्याची कार्यक्षमता खूप कमकुवत आहे, लक्षात. तोच मोठा माणूस एखादं क्विंटल सुद्धा वजन लक्षात असह्य न होता सहज उचलू शकेल. मग यासाठी त्या कामाचे भाग जर छत्तीस ठरतात तर ये प्रतिदिन एक भाग याप्रमाणे काम करेल, याची प्रतिदिन कार्यक्षमता एक छेद छत्तीस. बी साठी त्या कामाचे भाग ठरतात साठ, लक्ष द्या, बी प्रतिदिन एक छेद साठ याप्रमाणे काम करेल. आता गोष्ट अशी की एक छेद अठरा वजा, लक्ष द्या, या छत्तीस आणि साठचा जेव्हा तुम्ही लसावी काढसाल, इथं येणार पाच छेद एकशे ऐंशी, इथं येणार काय येणार तर तीन छेद एकशे ऐंशी. हे तीन छेद एकशे ऐंशी पाच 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 छेद एकशे ऐंशी कसं काढलं सर? लेकरांनो, या छत्तीस आणि ऐंशीचा लसावी काढायचा. आम्ही लसावी पद्धतीने अवयव सारखे करणे असं म्हणू. आता सहा सहा छत्तीस होतात, सहा दहा साठ होतात, बे तिरी सहा होतात, बे पंचे दहा होतात. लसावी म्हणजे उभ्या आडव्या सारणीतील सामायिक असामायिक पदांचा काय असतो गुणाकार. दोन गुण सहा गुणीला दोन गुणीला तीन गुणीला पाच, सहा दोन्ही बारा त्रि छत्तीस गुणीला पाच, एकशे ऐंशी हा लसावी आला. लक्ष द्या. मग आता या एकशे ऐंशी उत्तर येण्यासाठी छत्तीसला किती न गुणलं? पाच न गुणलं सर. मग छेदाला पाच न गुणलं याचा अर्थ असा, छत्तीसला पाच न गुणलं म्हणजे छेदाला पाच न गुणलं. छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं अंशालाही गुणा. हा गणितीय दंडवत, आपलं गणितीय दंडक किंवा गणितीय गुणधर्म म्हणा, या न्यायाप्रमाणे छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं अंशालाही गुणा. म्हणजे छत्तीस गुणीला पाच एकशे ऐंशी, एक गुणीला पाच पाच एक पाच. इथं एकशे ऐंशी लसावी येण्यासाठी म्हणजे लसावी पद्धतीने अवयव सारखे करणे असं म्हणतात. साठ सोबत तीन गुणीला घ्या एकशे ऐंशी. आता या छेदासोबत तीन गुणीला घेतले, अंशासोबत तीन गुणीला घ्या, एक गुणीला तीन, तीन एक तीन, अशा पद्धतीने लक्ष द्या. मग एक छेद अठरा इकडं डाव्या पक्षात असेच वजा चिन्ह, हे गोळाबेरीज केली आम्ही कंसामध्ये, छेद समान झाला आठ छेद एकशे ऐंशी अशा पद्धतीचं उत्तर. एक छेद अठरा वजा, याला जर संक्षिप्त केलं तर चार दोन्ही आठ आणि चार पंचेचाळीस एकशे ऐंशी. एक छेद अठरा एक कंस काढून टाका वाटल्यास, एक पायरी वाचवा जरास. मग आता हा इथं सुद्धा छेद विभिन्न आहे, वजाबाकी करायची दोन अपूर्णांकाची, तिरप्या गुणाकारानं छेद समान करा, पाच या छेदाने अंशाला गुणा पंचेचाळीस एक पंचेचाळीस वजा चिन्ह अठरा दोन्ही छत्तीस आणि हा छेदा छेदाचा गुणाकार म्हणजे काय येणार तर अठरा पंचे नव्वद नऊ अठरा चौक बहात्तर नऊ एक्क्याऐंशी एक आठशे दहा. आता हे अंशस्थानी असलेली वजाबाकी जेव्हा आम्ही करू तेव्हा वजाबाकी नऊ छेदस्थानी आठशे दहा, याला जर संक्षिप्त केलं तर नऊ एक नऊ आणि नऊ नऊ एक्क्याऐंशी म्हणजे एक छेद नव्वद बराबर काय, तर ही लेकरांनो सीची कार्यक्षमता आम्हाला सापडते. हे सीचं प्रतिदिन कार्य, सीचं प्रतिदिन सीचं प्रतिदिन कार्य लक्ष द्या, वाटल्यास इकडं मांडतो याचा आम्हाला सीचं प्रतिदिन कार्य, सीचं प्रतिदिन कार्य आम्हाला सापडते काय तर एक छेद नव्वद. प्रश्न विचारला की सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आता सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल, काम एक आहे आणि त्याची प्रतिदिन कार्यक्षमता एक छेद नव्वद आहे.
लक्षात, अशा पद्धतीची मांडणी करा. हा बनला संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद अंशामध्ये म्हणजे नऊची रवानगी एक सोबत म्हणजे एक गुणीला नव्वद, छेदस्थानी एक मांडा नका मांडू, नव्वद एक नव्वद दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके.